पालकमंत्री अतुल सावे यांचा वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला निषेध. मंठा परतूर तालुक्यात अतिवृष्टी झाली, पालकमंत्री अतुल सावे यांचे दुर्लक्ष. जालना जिल्ह्यातील मंठा परतूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली असून याकडे पालकमंत्री अतुल सावे यांचा वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध केलाय. पालकमंत्री अतुल सावे हरवलेला असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान केलाय.
आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबामार्फत अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आज जिल्हाधिकारी मार्फत आमची मागणी आहे की मंठा तालुका असेल, जालना जिल्ह्यातला मंठा तालुका, परतूर तालुका, या दोन्ही तालुक्यामध्ये भयान स्वरूपाचा अतिवृष्टी त्या ठिकाणी झालेली आहे, मोठा पाणी झालेला आहे. पण अद्यापही तिथं इथं इथला पालकमंत्री या ठिकाणी गायब झालेला आहे. आम्हाला असं वाटतं इथला पालकमंत्री हरवला काय? या जिल्ह्याला जो पालकमंत्री आहे, केवढीही मोठी घटना झाली असताना आत्ता पाठीमागे एम I D सीमध्ये स्फोट झाला, तिथेही सुद्धा पालकमंत्री आला नाही. आम्ही या पालकमंत्र्याचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो. हा पालकमंत्री हा ह्यो एक निकृष्ट पा पालकमंत्री असा आम्ही या जिल्ह्यामध्ये ह्यो पालकमंत्री हद्दपार झालेला आहे, ह्यो पालकमंत्री हरवलेला आहे. ह्या पालकमंत्र्याचा मी पुन्हा एकदा अ, निषेध नोंदतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि त्या मंठा तालुक्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याने व मुख्यमंत्र्याने तात्काळ तिथं काही पथकं पाठवून त्या लोकांना मदत या ठिकाणी जाहीर करावा अशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी.